समारंभ, थोडक्यात निरोप समारंभ पण म्हटलं जातं. या कार्यक्रमानिमित्त आपल्या शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री लोकरे सर, दहावीच्या वर्गशिक्षिका सौ चव्हाण मॅडम, तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या शिक्षिका सौ ठाकूर मॅडम, तसेच सर्व इयत्ता दहावी अ आणि ब मधील सर्व विद्यार्थ्यांचं मी प्रथम या ठिकाणी स्वागत करतो आणि अभिनंदनही करतो की तुम्ही येणाऱ्या 2000 मार्च 2025च्या परीक्षेला प्रविष्ट होणार आहात, झालेला आहात आणि 10 दिवसातच तुमचा पहिला पेपर आहे. आम्ही पाहतोय अगदी काही विद्यार्थी अगदी लहान शिशु वर्गात असताना आईच्या वडिलांच्या बोटाला धरून आले, येताना रडत यायचे. थोडा वेळ 8 दिवस त्यांना शाळेची गोडी 8 दिवसानंतर लागल्यानंतर मात्र हसत हसत या चिमुकले लहान चेहरे या शाळेत आले आणि आज हे चिमुकले चेहरे 10 ते 12 वर्षांनी एक परिपक्व फळ जसं तयार होतं, अजून परिपक्वता तुमच्यामध्ये यायची आहे आणि ते विद्यार्थी आज या शाळेतून फक्त शाळेतून निरोप घेत आहेत. हा कायमस्वरूपी हा निरोप नाही, कारण शिक्षक, शाळा आणि विद्यार्थी यांचं नातं आयुष्यभराचं असतं. दहावीमध्ये ज्या ज्या घडलेल्या सगळ्या चांगल्या वाईट सगळ्या आठवणी आयुष्यभरामध्ये लक्षात राहतात. शिक्षक काय बोलले, मित्र काय बोलला, त्यांनी कोणते विषय शिकवले, त्या वर्गात त्या विषयात किती मार्क मिळाले, बोर्ड कुठे आलं, या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी या ठिकाणी सर्वांना आठवणीत राहतात. आजही आम्हाला आम्ही दिलेली दहावी ही आम्हाला आठवते. आमचाही या ठिकाणी अशा प्रकारचा सदिच्छा समारंभ झाला, तोही आम्हाला आठवला. त्यावेळचे शिक्षक आम्हालाही आठवतात, तसेच तुम्हाला ही या ठिकाणी आठवणीत राहतील. मात्र हे करत असताना आपल्याला आपल्या जीवनामध्ये सक्षम व्हायचं असेल तर ज्ञान हे घेणं आवश्यक आहे. स्वतःच्या पायावर उभं राहणंही आवश्यक आहे आणि यासाठी चांगले मार्क मिळवणं हे आपलं ध्येय असलं पाहिजे. आज दोन्ही वर्गात काही विद्यार्थी खूप अभ्यासामध्ये प्रगती करत आहेत किंवा केलेली आहे. इतर जे विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा जास्तीत जास्त अभ्यास करून आपल्याला अधिकाधिक चांगले मार्क्स कसे मिळवतील यासाठी प्रयत्न करायचा आहे. शेवटी कधी पुढच्या कोणत्याही ठिकाणी आपण गेल्यानंतर कोणत्या इयत्तेत आहे, दहावी झाली का, दहावीला किती टक्के मार्क मिळाले हे विचारलं जातं. त्याचबरोबर शिक्षणाबरोबर अगदी लहानपणापासून आई वडील आणि शिक्षक यांनी तुम्हाला चांगले संस्कार दिलेले आहेत. कधी शिक्षक किंवा आई वडिलांनी तुम्हाला वाईट बोलण्यासाठी प्रवृत्त केलं नाही किंवा वाईट वागण्यासाठी तुम्हाला कधी सांगितलं नाही. आपण किंवा माणूस जो आहे तो या समाजात राहून काही गोष्टी शिकतो, परंतु वाईट गोष्टी ज्या आहेत त्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे आणि चांगल्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत. आपल्याला दहावीचा एक विद्यार्थी नव्हे, या ठिकाणी आपल्याला दहावीनंतर अनेक आपल्याकडे क्षेत्र जे आहेत त्या क्षेत्रामध्ये आपल्याला पुढे जात असताना एक चांगला विद्यार्थी, एक चांगला माणूस म्हणून आपल्याला जगायचं आहे. आणि हे जगत असताना आपल्यावर लहानपणापासूनचे असणारे जे संस्कार आहेत या संस्काराला तुम्ही विसरू नका. ज्या गुरुजनांनी तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे त्या गुरुजनांना विसरू नका. आणि ही शाळा जी आहे या शाळेमध्ये आपण हसलो, रडलो, भांडलो, खेळलो, पडलो, आनंद व्यक्त केला, या शाळेलाही तुम्ही कधी विसरू नका. ज्या ज्या सर्व शिक्षकांनी जे जे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं कोणी कठोर शिक्षा देऊन, कठोर बोलून, गोड बोलून, प्रेमाने, मायेने हात फिरवून सर्वांनी आपल्या परीने या ठिकाणी तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे. आमचं कर्तव्य आहे, परंतु हे कर्तव्य करत असताना आमची मुलं या भूमिकेतूनच आम्ही सर्वांनी या ठिकाणी तुम्हाला हे शिक्षण किंवा संस्कार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते होत असताना, ते करत असताना पहिला एक 10 वर्षापूर्वीचे जी वाक्य असायची, छडी लागे छमछम, विद्या येई गमगम. परंतु आज ही छडी आमच्या हातातून बाजूला गेलेली आहे. याचं कारण असं आहे की आमचेही हात शासनाने बांधलेले आहेत, परंतु विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या हातामध्ये छडी गायब झाली आहे म्हणून आपण कसंही वागलो तर शेवटी तुम्हाला तुमच्या जीवनाचा प्रवास ज्यावेळेला आता आजपासून पुढे जाल, दहावीच्या परीक्षेला जाल, दहावी पास व्हाल आणि पुढे नवीन नवीन क्षेत्रामध्ये तुम्ही जाल, त्यावेळेला तुम्हाला अनेक आव्हानांना पार करावं लागेल आणि हे पार करत असताना आपल्याला सर्व गोष्टी या ठिकाणी आठवतील. जास्त काही तुम्हाला सांगत बसणार नाही, मी भरपूर तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्या शाळेच्या निकालाची परंपरा 97-98% पर्यंत आहे. 100% अद्यापर्यंत निकाल लागलेला नाही. तुमच्याकडून आम्ही सर्व शिक्षक एवढीच अपेक्षा करतो की आपल्या शाळेचा निकाल तुम्ही सर्वांनी 100% मिळवून दाखवावा, हे मी तुम्हाला आवाहन करतो. आणि परीक्षेसाठी तुम्हाला आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं, मान्य मुख्याध्यापकांच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.